नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज आपण पिंपळस रामाचे तालुका निफाड जिल्हा नाशिक या ठिकाणी आलेलो आहोत. माननीय अशोकजी मत्सागर साहेब यांचा हा प्लॉट आहे. साहेब नमस्कार.
नमस्कार.
साहेब, ही आपली व्हरायटी कुठली आहे?
थॉमसन.
थॉमसन. ही किती झाडाचा प्लॉट आहे टोटल हा?
900.
अंतर किती बाय किती?
9-6.
ह्याची खरड छाटणी किती तारखेची साहेब ही?
याची खरड छाटणी 5 एप्रिल.
5 एप्रिलची काय? बरं साहेब, आता 5 एप्रिलची छाटणी आहे. आता पाऊस तर भरपूर झालेला आहे, काही ठिकाणी करप्याचे प्रमाण जाणवतं आहे काय, आणि ही टोटली ब्लॅक सॉईल आहे इथे.
बरोबर.
तर ह्याच्यासाठी तुम्ही काडी पांढरी पडण्यासाठी काय काय उपाययोजना केली आहे काय इथं?
मी ICON 4G सोडलं आहे आपलं.
हां, ICON 4G. तर ह्याचा तुम्हाला बदल काय जाणवला इथं?
बदल त्या सोडल्यानंतर मला पांढरी मुळी फास्ट लाल पडायला सुरुवात झाली आणि त्यानंतर का प्लॉटला नॅचरलिटी खूप आली.
हां हां. इथं जरा असं दावा बघू, इथं कुठं कुठं काय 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 बदल झाला.
आता हे बघा, इथंच काडी पूर्ण लाल पडली.
हां हां, ओके. हां,
इथं बघा सुरुवात झाली वंजायला.
वंजायला सुरुवात झाली. हां हां,
आणि पानात एकदम फ्रेश पाना आला. निस्तेज प्लॉट होता तो आणि डोळ्यांची साईज चांगली झाली, दिसायला लागली.
ओके. हां, डोळ्यांची साईज काय? ओके. हां,
एकदम टपोरे डोळे झाले त्याचे.
डोळे टपोर झालेत. बरं, काडी पांढरी पडण्याचं जे प्रमाण आहे काय ते झाडावर किती टक्के आहे तरी इथं?
आत्ता माझ्याकडे तरी 40%.
40%. आता हे सोडून किती दिवस झालं?
याला एक हप्ता झाला.
एक हप्ता झाला काय? बरं, शेतकरी बांधवांना पूर्ण बघू शकता. साहेब, अजून काय काय तुम्हाला ह्याच्यात बदल जाणवलेत काय?
आता जी मुळी फुटायला लागली होती ना, जी मुळी फुटली होती ती बऱ्यापैकी रिवर्स झालेली.
हां हां, ओके. आणि ही काडीची जाडी वाढली का काय?
ओलांड्यांना जाडीची साईज वाढली ना.
तरी किती वाढली तरी कुठं असं तुम्ही एक पहिली काडी पाहिली?
आता आपली नॅमनल अशी गाडी राहायची ना, तर ही बघा साईज कशी फरक पडला.
हां, ओके. हां. आणि त्याच्यानंतर पानाच्या वाट्या ज्या होत होत्या,
नाही, पानं एकदम फ्रेश झाली, सरळ झालेली पूर्ण पानं.
पानाच्या वाट्या ज्या झालेल्या, बरोबर आहे?
मला जी त्याच्यात डिफिशियन्सी दिसत होती ना, म्हटलं याच्यात काही डिफिशियन्सी ती पूर्ण गेलेली त्याच्यात.
हां, काही ठिकाणी काय होतं की कॅल्शियम आणि फेरसची डिफिशियन्सीमुळे पानं पिवळी पडायचे चान्सेस जास्त असतात. तिथं तुम्हाला बदल काय जाणवला आहे काहीतरी? पिवळेपणा कमी झाला आहे का काय?
पूर्ण कमी गेला पिवळे पाना.
पिवळेपणा पूर्ण कमी झाला आहे ना? बरं, शेतकरी बांधवांना तुम्ही काय सांगू शकाल की आता हा जो पाऊस चालू आहे, हे ते काही काही शेतकऱ्यांच्या रानामध्ये ट्रॅक्टर चालत नाही काय? हां
मी शेतकऱ्यांना सांगू इच्छितो का प्रत्येकाने एकदा ट्रायल म्हणून तरी एकदा ICON 4G वापरलं पाहिजे.
हां, बरोबर. आता हा ICON 4G product वापरल्यामुळे तुम्ही किती टक्के समाधानी आहे तरी?
मी आत्ता तरी 50% तरी सध्या समाधानी आहे त्याच्यात.
50%. पण त्याच्यानंतर कंटिन्यू पाऊस पडलेला आहे, पाऊस पडले आज सकाळपासून फक्त पाऊस नाही फक्त, बरोबर काय?
पडलेला आहे पाऊस.
शेतकरी बांधवांनो, आपण पाहू शकताय की ही अशी काडी आहे आणि हा इथं हा बदल दिसतोय. त्यांनी एकदा वापरायला पाहिजे किंवा दोनदा वापरायलाच पाहिजे त्यांनी, बरोबर.
आता मी एकदाच वापरलेले.
हां, चालेल, thank you.